नमस्कार मित्रांनो, मी स्वागत करतो आपला मराठी सदन ह्या चॅनलवरती. तर आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये पॅन कार्डसाठी लागणारे AO Code जे आहेत त्यामध्ये किती प्रकारचे, चार प्रकारचे कोड आहेत, एरिया कोड, रेंज कोड अशा टाईपमध्ये. तर ते कसे फाइंड आउट करायचं की PAN CARD भरताना, पॅ PAN CARD ॲप्लिकेशन भरताना ज्यावेळेस ते अडचण येते की ते कोड असल्याशिवाय आपल्याला फॉर्म कंप्लीट करता येत नाही आणि ते कोड जे आहेत ते आपल्या ॲड्रेसनुसार असतात, ज्या की त्या आपल्या पर्टिक्युलर ॲड्रेसवरती हा PAN CARD डिलिव्हर पोचलं पाहिजे, त्यासाठी हे कोड आहेत. तर ते कोड कसे फाइंड आउट करायचे ह्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवत आहे. चला तर आपण हा आजचा व्हिडिओ पाहूयात. सर्वप्रथम गुगल क्रोम ओपन करायचा आहे, त्यामध्ये A O code for PAN card असं सर्च करायचं आहे. त्यानंतर हे जे N S D L tax information network search online PAN असं जे ओपन हो पहिली जी लिंक येते त्याला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर हे असं पेज ओपन होईल, ज्यामध्ये की स्मॉल फॉन्टमध्ये इथे एक A O code search for PAN असं दिलेलं आहे. त्यासाठी ज्या काही गाईडलाईन्स आहेत त्यामध्ये मेन्शन केलेलं आहे की A O code A O code जे आहे हे ते त्यामध्ये कॉम्बिनेशन कशाचं आहे, area code, A O type, range code and A O number असं हे कॉम्बिनेशन आहे. त्यासाठी आपल्याला तर हे जे गाईडलाईन्स आहेत तर ते तुम्ही थोडं वाचून पण घ्या. त्यानंतर इथे खाली आल्यानंतर टेबल वन दिलेला आहे, जो काही टेबल वन जो आहे हा तर डिफेन्स पर्सनलसाठी आहे, जे काही आर्मी, नेव्ही, एअरफोर्स यांच्यासाठी जे आहे त्यासाठी आहे. टेबल टू जो आहे तो आहे अदर ॲप्लिकंट्स म्हणजे सि सिटीजन्स वगैरे यांच्यासाठी आहे. आणि हे जो पहिला जो रो आहे हे तर मेन्शन केलं आहे की इंडिव्हिज्युअल म्हणजे जो काही वैयक्तिक अर्जदार आहे पॅन कार्डसाठी त्यांच्यासाठी हे पहिलं रो आहे. आणि हा सेकंड जो रो आहे ही ऑफिस ॲड्रेस कुठल्या एरियामध्ये येतं ह्यासाठी हे कंपनीचा कंपनीसाठी आहे. आणि ज्या कंपनीचा जो ॲड्रेस आहे इथं म्हणलेला आहे ऑफिस ॲड्रेस, तो कंपनीचा ॲड्रेस कुठल्या एरियामध्ये येतो त्यासाठी हा PAN CARD काढलं जाऊ शकतं. ह्या अशासाठी हे सेकंड टेबलमध्ये इन्फॉर्मेशन दिलेली आहे. हे जे खाली जे अल्फाबेटिकल जे ए बी सी डी पर्यंत झेडपर्यंत जे पहिले लेटर्स जे दिलेले आहेत ते फक्त यासाठी दिले आहेत की आपल्या शहराच्या नावामध्ये जे पहिलं अक्षर असतं, समजा पी असेल तर ते पुण्याचं पी आहे, सोलापूरचं एस आहे, मुंबईचं यम आहे, तर ते असं मेन मेन सिटी ज्या आहेत भारतामधल्या त्या सिटीजची नावं ह्या आर आपल्या आपल्या त्या वर्ड्सच्या अंडर जे येते ते त्या शब्दाच्या खाली जे येतील ते सिलेक्ट करायचं आहे. मी सोलापूरचा असल्यामुळं मी एस हे सिलेक्ट करतो आहे.
तर इथं हे असं सिटीज येतात, ह्यातून आपली सिटी निवडायची आहे. त्यासाठी तुम्हाला एक एक्झाम्पल म्हणून मी आणखीन काही एक सिटीज ओपन करून दाखवतो. समजा मी बी हे सिलेक्ट केले तर बीवरून जे शहरं आहेत महत्त्वाचे भारतातले ते इथं ओपन होतात. समजा मी ए सिलेक्ट केलं तर एवरून जे शहरं आहेत ते जे पॅन कार्डमध्ये त्यांनी एरिया कोड रेंज कोडसाठी घेतलेले आहेत ते इथं ओपन होतात. डी घेतल्यानंतर डी डीसाठी सुद्धा कुठले कुठले एरिया येतात ते सगळे घेतलेले आहेत त्यामध्ये. चला तर मग मी एक एक्झाम्पल म्हणून एस सोलापूरचं हे घेणार आहे. तर हे तर ह्या एसमधून जे सोलापूर जे आहे हे तर मी सिलेक्ट करतो. तर इथं तुम्हाला दिसेल सोला फक्त एका सोलापूर जिल्ह्यामध्ये twenty number of A O code records आहेत. सोलापूर जिल्ह्यामध्ये twenty number of A O code म्हणजे ए ओ कोडच्या ज्या नोंदी आहेत ते वीस आहेत फक्त सोलापूर जिल्ह्यामध्ये. तर मग आपले किती जिल्हे आहेत भारतामध्ये पूर्ण, तर त्यामध्ये सुद्धा भरपूर नंबर्स असणार आहेत, एवढं लक्षात ठेवायचं. तर पहिला जे कॉलम आहे तो वार्ड, सर्कल, रेंज किंवा कमिशनर असं दिलेलं आहे. तर त्यामध्ये सर्कल वन सोलापूर असं दिलेलं आहे. तर ह्यातून जे आहे ते ह्या सर्कल वनच्या अंडर जे काही एरिया येणार आहेत सोलापूरमधले ॲड्रेसेस कव्हर केलेले आहेत ते ह्यातून फाउंड करून आपण स्वतः ते एरिया आपल्या पॅन कार्डमध्ये जो कोणता लागू होतो तो आपण ते टाकायचा आहे आणि त्या अकॉर्डिंग त्यानुसार जे काही area code, A O type, range code, A O number हे असं घ्यायचंसुद्धा आहे तिथं. त्यानुसार जर तुमचा सर्कल वनमध्ये जर ॲड्रेस येत असेल तर त्यानुसार हे बाकीचे सगळे हे कोड समोरचे घेऊन तिथं टाकायचे आहेत. आणि समजा जर सर्कल वार्ड वन सोलापूर वनमध्ये जर येत असेल तर इथलं हे चार कोड जे आहेत ते घ्यायचे आहेत. हे असं ॲड्रेसनुसार आपल्याला करायचं आहे पूर्णपणे. स्क्रॉल करून तुम्ही पाहू शकता इथं खाली जेवढे काही एरिया कोड आहेत, रेंज कोड आहे, हे सगळं तुम्हाला पाहायला मिळेल. आपल्या आपल्या ॲड्रेसनुसार, कंपनीच्या ॲड्रेसनुसार वगैरे सगळं तुम्हाला घेता येतं किंवा कंपनी तुमची कुठल्या ॲड्रेसमध्ये आहे त्यानुसारसुद्धा तुम्हाला करता येतं. हे असं सगळं आहे. आणि ज्यावेळेस तुम्हाला कंपनीचा ॲड्रेससुद्धा तिथं पॅन कार्डमध्ये टाकावा लागतो त्यावेळेस तुम्ही त्या ॲड्रेसनुसार तुमचं PAN CARD कंपनीच्या नावाचं जे PAN CARD काढू शकता त्यावेळेला, आणि त्या ॲड्रेसनुसारसुद्धा तुम्ही ते PAN CARD मागवू शकता. परंतु हे AO Code वगैरे ते महत्त्वाचे आहेत त्या त्या ॲड्रेसनुसार. यासाठी हा आपण हा व्हिडिओ बनवत बनवलेला आहे. व्हिडिओ व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक शेअर करा आणि आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद मित्रांनो.